नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्णाने धर्माला सांगितलेले चातुर्मासाचे माहात्म्य व काही नियमांचे पालन केल्यामुळे काय फळ मिळते याबद्दल सांगितले, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला पद्मा एकादशीचे महात्म्य सांगितले. तो पुढे म्हणाला, धर्मा, आषाढ शुक्ल एकादशीचे पद्म हे नाव असले तरी ती शयनी एकादशी म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी भगवंताची कृपा व्हावी म्हणून या एकादशीस विष्णू शयन व्रत करावे आणि ज्यांना चातुर्मासात व्रताचरण करायचे आहे त्यांनी या व्रताचे याच दिवशी संकल्पपूर्वक आरंभ करावा. युधिष्ठिर म्हणाला, माधवा, श्री विष्णूचे शयन व्रत कसे करतात आणि कोणते व्रत नियम पाळले पाहिजेत? श्रीकृष्ण म्हणाला, आषाढ शुक्ल एकादशीच्या दिवशी उपवास करावा. भगवान विष्णूची पितांबर, शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली एक सुंदर प्रतिमा घ्यावी. पलंगावर कापसाची मृदू शय्या ठेवावी. त्या शय्येवर मूर्तीची स्थापना करावी. विद्वान ब्राह्मणांकडून त्या प्रतिमेला आधी पंचामृत व नंतर शुद्धोदकाने स्नान घालावे. वस्त्रालंकार अर्पण करून चंदनाची ओटी लावावी. सुगंधित फुले, धूप, दीप, अगरबत्ती, आरती अशी षोडशोपचाराने पूजा करावी. नमस्कार करून म्हणावे, हे देवा, तुझे लीला कर्तृत्व अगाध आहे, अगम्य आहे, ते कोणालाही कळत नाही. तू निद्रिस्त होतास तेव्हा चराचर विश्व निद्रिस्त होते. तू जागृत होताच सगळ्यांना जाग येते. त्यानंतर चातुर्मासातील व्रताचरणाचा संकल्प करावा आणि म्हणावे, देवा, मी आजपासून व्रतारंभ करणार आहे. पुढील 4 महिने त्याचे आचरण करणार आहे. हा माझा संकल्प निर्विघ्नपणे सिद्धीस न्यावा. श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, आता मी तुला चातुर्मासात नित्य नियम करणाऱ्यांना काय फळ मिळते ते सांगतो. 1. जो मनुष्य चातुर्मासात रोज कोणताही आळस न करता मंदिरात किंवा देवघरात स्वच्छता राखतो किंवा रांगोळी काढतो आणि समाप्तीला ब्राह्मण भोजन देतो, तो 7 जन्म ब्राह्मण कुळात जन्म घेतो.
2. जो मनुष्य चातुर्मासात भगवंताला पंचामृताने स्नान घालतो त्याला विष्णू स्वरूपता प्राप्त होते व अक्षय सौख्य लागते. 3. जो मनुष्य देवाला उद्देशून सत्पात्र ब्राह्मणाला सुवर्ण सहभूमी दान करतो तसेच फळे दक्षिणाही देतो तो इंद्राप्रमाणे अक्षय स्वर्गसुख भोगतो, वैकुंठाला जातो. 4. जो मनुष्य चातुर्मासात देवा ब्राह्मणांची षोडोपचारे पूजा करून सुवर्णाचे कमळ अर्पण करतो तो इंद्रलोकी जातो. 5. जो मनुष्य चातुर्मासात तुलसीपत्रे वाहून श्रीहरीची पूजा करतो व समाप्तीच्या दिवशी ब्राह्मणाला सुवर्णाची तुळस दान करतो तो भाग्यवान होतो. 6. मनुष्य चातुर्मासात देवाला व पिंपळाला नित्य प्रदक्षिणा घालतो तो विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सायंकाळी ब्राह्मणाच्या सदनात किंवा अंगणात दिवा लावतो व समाप्तीला स्वर्ण वस्त्रदीप दान करतो तेजस्वी होतो व अंतिम वैकुंठाला जातो. 7. जो मनुष्य चातुर्मासात नित्य हरी मंदिरात जाऊन गायत्री मंत्राचा 108 संख्येत त्रिकाल जप करतो तो निष्पाप होतो. जो मनुष्य चातुर्मासात विष्णूला प्रिय असलेली कल्याणकारक अशी तुळशीची माळ धारण करतो व समाप्तीला ब्राह्मणांना भोजन देतो तो श्रीहरीला प्रिय होऊन अंतिम वैकुंठाला जातो. 8. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला विष्णू स्वरूप मानून गाय दान करतो तो त्रिविध पापांपासून मुक्त होतो. 9. जो मनुष्य चातुर्मासात वस्त्र सुवर्ण यांचे दान करतो तो पाप मुक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात गोपीचंदन दान करतो व समाप्तीच्या दिवशी गोपीचंदनासह वस्त्र व दक्षिणा ब्राह्मणाला अर्पण करतो त्याला भगवंताच्या कृपाप्रसादाने ऐश्वर्य लाभते. 10. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला मोती अर्पण करतो तो धनधान्य ऐश्वर्य कीर्तीने संपन्न होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सुंठ मिरे पिंपळी हे तीन तिखट पदार्थ प्राण्यांच्या रोगांचा नाश करणारे आहेत, त्यांच्या दानाने भगवान भास्कर माझ्यावर प्रसन्न होवो असे म्हणून सुशील ब्राह्मणाच्या कुटुंबाला पुरेल इतकी सुंठ मिरी पिंपळी अर्पण करतो तो आयुष्यमान होतो. 11. जो मनुष्य चातुर्मासात सालंकृत संवत्स धेनू उत्तम दक्षिणेसह ब्राह्मणांना दान करतो तो सर्वज्ञ होतो. तो कधीही दुसऱ्याच्या अधीन राहत नाही. त्याच्या पित्रांनाही अक्षय ब्रह्मलोक प्राप्त होते. 12. जो मनुष्य चातुर्मासात विष्णूचे भावभक्तीने गायन वादन सेवा करतो तो गंधर्व लोकी जातो.
13. जो मद वर्ज्य करतो तो राजा होतो. जो गुळाचा त्याग करतो त्याला वंश चालवणारी संतती प्राप्त होते. जो तेलाचा त्याग करतो तो सुंदर शरीराचा होतो. जो करडई तेल सोडतो त्याला त्याच्या शत्रूंचा नाश होतो. जो मोहरीचे तेल सोडतो त्याला उत्तम ऐश्वर्य प्राप्त होते. 14. जो मनुष्य चातुर्मासात तिखट, कडू, आंबट, गोड, खारट, तुरट या 6 रसाचा त्याग करतो त्याला कुरूपता येत नाही. 15. जो मनुष्य चातुर्मासात विडा अथवा तांबूल वर्ज्य करतो तो रोगमुक्त होतो. 16. जो पायाला व मस्तकाला अभ्यंग लावण्याचे सोडतो तो कांतिमान होतो. जो लक्ष प्रदक्षिणा घालून श्रीहरीची सेवा करतो तो हंसयुक्त विमानात बसून वैकुंठाला जातो. 17. जो परान्न वर्ज्य करतो त्याला देवत्व प्राप्त होते. जो मनुष्य अशा प्रकारे चातुर्मासाचे महत्त्व लक्षात घेऊन काही ना काही व्रताचरण करतो त्याला जन्माचे सार्थक होते. अशा प्रकारे श्रीकृष्णाने धर्माला चातुर्मासाचे महत्त्व सांगितले. त्याप्रमाणे श्री भविष्योत्तर पुराणातील शयनी एकादशी महात्म्य पूर्ण झाले. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.